नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अभियांत्रिकीची पदवी घेऊन तरुण नोकरीच्या शोधात. IIT Mumbai 36% विद्यार्थी कॅम्पस प्लेसमेंटच्या प्रतीक्षेत असताना राज्यातील अभियांत्रिकी महाविद्यालयामध्येही काहीसे तसेच चित्र आहे. 2022मध्ये झालेल्या सर्वाधिक कॅम्पस प्लेसमेंटनंतर गेल्या 2 वर्षात प्लेसमेंटला उतरती कळा लागलेली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा राज्यभरातील अभियांत्रिकी महाविद्यालयातील कॅम्पस प्लेसमेंटमध्ये 30 ते 40% घट झाल्याचे तज्ज्ञांची मते आहे. अमेरिकेतील आर्थिक मंदी, दृश्य स्थिती, निवडणुकींना रशिया युक्रेन युद्ध अशा घटकाचा परिणाम कंपन्यांच्या नोकर भरतीवर झालेला आहे. माहिती तंत्रज्ञानाच्या सेवा क्षेत्रात सर्वाधिक नोकर भरती होते, मात्र त्यात आता घट झालेली आहे. विशेषतः माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात मोठ्या प्रमाणात नोकर भरती करण्याच्या कंपन्यांनी त्यांच्या नोकर भरतीत जवळपास 6 महिने विलंब सुरू केलेला आहे. गेल्या 10 वर्षातील नोकर भरतीचा आढावा घेतला असता 2022मध्ये सर्वाधिक नोकर भरती झालेली होती. उत्पादन क्षेत्रातील कंपन्या किंवा माहिती तंत्रज्ञान उत्पादन निर्मिती कंपन्यातील नोकर भरती सुरू आहे, मात्र माहिती तंत्रज्ञान सेवा क्षेत्रातील नोकर भरती रोडावली आहे, अशी माहिती Maharashtra Association of Training and Placement Officers अध्यक्ष डॉक्टर शीतलकुमार रवंदळे यांनी दिलेली आहे. राज्यातील अभियांत्रिकी महाविद्यालयातील नोकर भरतीमध्ये 30 ते 40% घट झालेली आहे. मात्र वर्षाच्या उत्तरार्धात थोडा बदल होण्याची शक्यता आहे. काही कंपन्यांमधून ऑफ कॅम्पस नोकर भरती केली जाण्याची शक्यता आहे. त्यात मोठ्या कंपन्या सहभागी होऊ शकतील. एवढेच नव्हे तर राज्य शाहू अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्लेसमेंट अधिकारी संतोष बोर्डे म्हणाले की, करोनानंतर गेल्या 1.5 वर्षात IT कंपन्यांमधील प्लेसमेंट प्रमाण कमी झालेले आहे. कंपन्यांमध्ये चांगले संबंध प्रस्थापित केलेल्या, रोजगारक्षम विद्यार्थी घडणाऱ्या, किमान 6 महिने इंटर्नशिप असलेल्या महाविद्यालयात प्लेसमेंटचे प्रमाण 70%पर्यंत आहे. पुण्यातील केवळ 20% महाविद्यालयातील प्लेसमेंट प्रक्रिया सुरळीत आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत प्लेसमेंटचे प्रमाण 30 ते 40% कमी झालेले आहे. असे असून विद्यार्थ्यांचे पालक विद्यार्थ्यांसाठी लाख लाख फी भरूनसुद्धा त्यांचे कॉलेजमधून प्लेसमेंट होत नसल्यामुळे पालकांना देखील अभियांत्रिकी पदवी घेतल्यानंतर तरुण नोकरीसाठी फिरत असल्याचे पाहून एक दुःख पालकांना होत आहे.
धन्यवाद. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा.